गुजराती पारंपरिक पद्धतीचा आंबट, तिखट, गोड, काहीसा चटपटीत चवीचा हा कैरीचा छुंदा बनवताना एकही थेंब तेल न वापरता, जरासुद्धा गॅस न पेटवता कसा बनवायचा, त्यासाठी कैऱ्या कोणत्या वापरायच्या, हा छुंदा वर्षभर स्टोअर करण्यासाठी कुठलंही प्रिझर्वेटिव्ह न वापरता हा छुंदा रसरशीत होण्यासाठी काय करायचं, याचं प्रमाण कसं घ्यायचं, याची साधी सोपी आणि अचूक पद्धत आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कैरी घेताना कशी घ्यायची, तर ती अगदी हिरवीगार आणि अशी टणक कैरी घ्यायची. दाबून पाहिलं तर अगदी टणक असायला हवी. बरं, ही कैरी आपण साधारण अर्धा तास इतकी पाण्यामध्ये भिजायला ठेवली होती की जेणेकरून याला जर काही चीक, माती, धूळ, कचरा लागला असेल तर तो सगळा निघून जातो आणि ही कैरी अशी चोळून अगदी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता छुंदा बनवण्यासाठी कैरी कोणती वापरायची, तर सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे ही जी मी कैरी घेतलेली आहे त्याचं नाव आहे लाडवा. याच शक्यतोवर कैऱ्या घ्यायच्या आहेत. जर या कैऱ्या मिळाल्या नाहीत तरच तुम्ही राजापुरी कैरीचा वापर करू शकता, पण छुंदा बनवण्यासाठी लाडवा कैरीचाच वापर करायचा. मी या 1 किलोच्या प्रमाणामध्ये कैऱ्या घेतलेल्या आहेत. आता या कैऱ्या स्वच्छ मी अगदी कोरड्या करून घेतल्या, कुठेही पाण्याचा अंश शिल्लक राहू द्यायचा नाही, कारण आपला छुंदा वर्षभर छान टिकायला हवा. आणि त्यानंतर याची सालं काढून हा कैरीचा किस असा तयार करून घ्यायचा आहे. किसण्यासाठी शक्यतोवर मोठ्या छिद्रांची किसणी घ्यायची, म्हणजे मस्त असा लच्छेदार आपला हा किस पडतो. आणि कैरीसुद्धा पकडताना आडवी पकडायची, म्हणजे काय होतं तर लांब लांब असा छान लच्छेदार आपला कैरीचा किस बनवून तयार होतो. सगळाच किस मी हा कैरीचा तयार केलेला आहे. आता तुमच्या मनात प्रश्न आला असेल की आता याला साखर किती वापरायची, तर ही लाडवा कैरी आहे ना, ती जरा आंबट कमी असते, त्यामुळे शक्यतोवर आपल्याला जेवढा कैरीचा किस आहे तेवढीच साखर वापरावी लागते. मी हलकेच दाब देऊन या एका पातेल्यामध्ये हा कैरीचा किस मोजून घेतलेला आहे. आता तो आपण एका पातेल्यामध्ये काढून घेऊ आणि ज्या पातेल्याने आपण कैरीचा किस मोजला त्याच पातेल्याने एक पातेलं इतकं हे आपल्याला साखर घालायची आहे. ही कैरी थोडीशी कमी आंबट असते, त्यामुळे साखरेचं प्रमाण आपल्याला दीडपट किंवा दुप्पट घ्यावं लागत नाही, तर जेवढा कैरीचा किस आहे तेवढीच साखर आपल्याला इथे वापरावी लागते. आता ही कैरी आणि साखर एकत्रित आपल्याला चांगली अशी मिसळून घेतली आहे. आता बघा, तुम्हाला असं वाटत असेल की पातेलं मी फारच लहान घेतलेलं आहे, कारण इथे मला हलवायला विशेष मिळत नाही, पण जसजशी साखर विरघळत जाते तसतसा कैरीचा किस खाली बसायला लागतो. बघा, साखर बऱ्यापैकी विरघळली आहे आणि कैरीचा किसही अगदीच कमी वाटायला लागलेला आहे.
आणि साखरेला बघा असं हळूहळू पाणी सुटायला लागतं. त्यामुळे हे आपल्याला साखर घातल्यानंतर तसंच न ठेवता हे असं एक 2-3 मिनटं तरी चांगलं हलवून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये काय करायचं आहे तर काही आणखीन जिन्नस घालायचे आहेत. त्यापैकी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 4 ते 5 लवंगा आणि 2 ते 3 दालचिनीचे तुकडे घालायचे. हे असे सुरुवातीलाच घातले ना की त्याचा स्वाद या चुंद्यामध्ये मस्त उतरतो. आता पहा, बऱ्यापैकी साखर विरघळली आहे, पण आणखीन काही साखरेचे कण इथे दिसत आहेत, म्हणजे पूर्णतः साखर काही विरघळलेली नाहीये. हे एकदा चांगलं पुन्हा तळापासून असं हलवून घेतलेलं आहे. यामध्ये आपण मीठ घातलं की कैरीला आणखीन पाणी सुटेल आणि साखरही पटकन विरघळली जाईल. चवीपुरतं म्हणजे साधारण पाऊण चमचा इथे मी मीठ वापरलेलं आहे. मीठ घातल्यानंतर आणखीन कैरीला पाणी सुटतं. बघा, बऱ्यापैकी मिश्रण असं सैलसर झालेलं आहे. हे मीठही चांगलं यामध्ये मिसळून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे. आज संध्याकाळी साधारण जर तुम्ही कैरी किसून ही अशी झाकण ठेवून ठेवलं तर मग दुसऱ्या दिवशीपर्यंत साखर अगदी व्यवस्थित विरघळते. आता दुसऱ्या दिवशी सकाळी दाखवत आहे. बघा, अगदी छान असं आपला याला भरपूर असं पाणी सुटलेलं आहे. अगदी पातळ असा हा रस तयार झालेला आहे. साखर पूर्णपणे विरघळली आहे. जरासुद्धा साखर बघा अजिबात कणही लागत नाहीयेत. याचाच अर्थ पूर्णतः साखर यामधली विरघळली आहे. हा चुंदा आपण जरासुद्धा गॅस न पेटवता एकही थेंब तेल तूप न वापरता तयार करणार आहोत. अगदी पारंपरिक पद्धतीने म्हणजे उन्हामध्ये हे पातेलं ठेवून आपण हा कैरीचा चुंदा बनवणार आहोत. त्याकरता इथे असं एखादी जर जाळीची प्लेट असेल किंवा आपण जे दुधावर जाळी ठेवतो ती असेल तर ती वापरू शकता तुम्ही. असं जाळीचं काहीही ताट वापरू शकता किंवा मग यावरती आपल्याला एखादं सुती कापड या पद्धतीने असं बांधून ठेवायचं आहे. पण सुती कापड घेताना अगदी पातळ असलेलं घ्यायचं, म्हणजे जास्तीत जास्त सूर्याची उष्णता या चुंद्यापर्यंत पोचेल आणि आपला चुंदा लवकरात लवकर तयार होईल. आता सध्या भरपूर असं ऊन आहे, त्यामुळे 4 ते 5 दिवसामध्येच आपला चुंदा छान असा तयार होऊ शकतो. जरी तुमच्याकडे घरामध्ये 2-3 तास जरी ऊन येत असेल कुठेतरी खिडकीमध्ये, तर तिथे जरी हे पातेलं ठेवलं तरीही चालेल. 4 दिवसाऐवजी 5 दिवस तुमच्या याला लागतील, पण काहीच हरकत नाही. जर 4-4 5-5 तास ऊन असेल तर 3 दिवसामध्ये चुंदा तयार होतो. आता हे पातेलं मी अगदी चांगलं असं उन्हामध्ये आणून ठेवलेलं आहे. हे साधारण 4-5 तास मी असंच उन्हामध्ये ठेवणार आहे आणि रोजच्या रोज आपल्याला हे पातेलं असं उन्हामध्ये ठेवायचं आहे. संध्याकाळी मी पातेलं जेव्हा घरात आणलं त्यावेळेस एकदा पुन्हा आपल्याला रोज असं संध्याकाळी उघडून पाहायचं आहे आणि हे तळापासून चांगलं हलवून घ्यायचं. म्हणजे काय होतं, वरच्या भागाला जास्तीचं ऊन लागतं आणि खालच्या भागाला कमी ऊन लागल्यामुळे हा चुंदा आपल्याला रोज असं उन्हातून जेव्हा आपण घरात आणतो त्यावेळेस हे असं वर खाली नेहमी करून ठेवायचं आहे.
आता पुन्हा याला असं हे कापड बांधून ठेवायचं. रोज ही प्रक्रिया आपल्याला 3 ते 4 दिवस तरी करायची आहे. जर जास्तीचं ऊन असेल तर जसं सांगितलं तसं 3 दिवसामध्येच आपला हा छुंदा छान तयार होतो. जर तुमच्याकडे गच्चीत कुठे जागा असेल तर 4-5 तास जरी ठेवलं ना तरी आता प्रचंड उष्णता आहे, त्यामुळे 3 दिवसामध्येच तयार होतो. आता मी तुम्हाला हे चौथ्या दिवशी संध्याकाळी मिश्रण दाखवत आहे. साधारण 4 दिवसामध्ये आपला चुंदा बनवून तयार होतोच. बघा, मिश्रण काहीसं असं घट्टसर झालेलं आहे आणि मस्त असं रसरशीत राहिलेलं आहे. जरासुद्धा कोरडं पडलं नाही आहे, कारण आपण इथे लाडवा कैरी वापरली. लाडवा कैरीऐवजी राजापुरी कैरी वापरली तरीही चालते, पण राजापुरी कैरीला साखरही जास्त लागते आणि चुंदा थोडासा घट्टसर होण्याची शक्यता असते. आता यामध्ये आपण बॅडगी मिरचीचं लाल तिखट घालणार आहोत. साधारण 3 टेबलस्पून इतकं तिखट घातलेलं आहे. 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि मिसळण्याच्या डब्यात जो छोटा चमचा असतो त्याच्याने 1 चमचा हिंग घातलेला आहे. तुम्हाला जर यामध्ये थोडीशी हळद घालायची असेल, साधारण पाव चमचा, तर ती घातली तरीही चालेल. आता हे सगळे मसाले यामध्ये मी असे छान मिसळून घेतले. बेडगी मिरचीचं लाल तिखट किंवा काश्मीरी मिरचीचं लाल तिखट वापरलं ना तर या चुंद्याला रंग फार सुंदर येतो. बघा, आपल्या चुंद्यामध्ये मी सगळा हा मसाला छान मिसळून घेतलेला आहे आणि बघता क्षणी खावासा वाटतोय इतका छान मस्त रसरशीत असा चटकदार चुंदा तयार झालेला आहे. आता हा चुंदा तयार झाला हे कसं ओळखायचं तर बघा, साधारण हे मिश्रणाची अशी एक तार तयार होतीये, असं चिकटसर मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. याचाच अर्थ 4 दिवसामध्ये आपला चुंदा बनवून तयार झाला आहे. हा एकदा असा मसाला घातल्यानंतर तळापासून चांगलं मिसळून घ्यायचं आहे, कारण सगळ्या मसाल्यांचा फ्लेवर यामध्ये छान असा उतरला पाहिजे. आता काय करूया तर आपण याला पुन्हा असं हे कापड बांधायचं आहे आणि साधारण तासभर किंवा 2 तास तरी आता हे उन्हात ठेवायचं आहे. आज मी याला गच्चीत न ठेवता असंच खिडकीमध्ये ठेवलेलं आहे. त्याचबरोबर ज्यामध्ये आपण चुंदा भरून ठेवणार आहोत त्या काचेच्या बरण्यासुद्धा अशा तास 2 तास उन्हामध्ये आपल्याला अशाच ठेवून द्यायच्या आहेत. साधारण 2 तासानंतर मी हा चुंदा आता पुन्हा घरामध्ये आणलेला आहे. उन्हामध्ये ठेवल्यानंतर हे सगळ्या चवी या चुंद्यामध्ये मस्त अशा मुरतात. बघा, आपला चुंदा बनवून तयार झालेला आहे. अजिबात कोरडा झाला नाहीये, मस्त असा रसरशीत झाला आहे. जर तुम्हाला यामध्ये मीठ किंवा तिखट कमी वाटलं तर ते तुम्ही यावेळेस घालू शकता. असा हा चटकदार कैरीचा चुंदा पोळी, पराठा, मेथीचा ठेपला किंवा ब्रेड याबरोबर अप्रतिम लागतो. प्रवासामध्ये मेथीचे ठेपले आणि हा चटकदार कैरीचा चुंदा अगदी मस्त बेत होतो. तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की तयार करून पहा. तुम्हाला आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी Priyas Kitchenला सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटूया. धन्यवाद.